तुला खूप एकदा सावली दोष येत होता. आणि आज तर तू तिसऱ्या दिवशी तो झाला. हे तुला कुणीतरी वीर सावला गेला असावा. हे नेमकं नाही तर सिद्ध.
चला गीता सीता तयार.
वाजवा.
हे प्रभु रामचंद्र, तुम्हारे ते फसवा.
आता यही भ्रम से नहीं मेरा आवा, मेरे कान्हा के सुमन के माला, भरत पुनरूपी बल नहीं विशाला। हाय सख्या सुग्रीवा, तुम्ही दोघेही बंधू एकाच रूपाचे आणि एकाच गुणवर्णाचे असल्याने मला ओळख झाली नाही, म्हणून मी बाण मारला नाही. आताही माझ्या गळ्यातील विजयमाळा तुझ्या गळ्यात घाल, म्हणजेच मला ओळख होईल आणि मग मी त्या वालीस खचित बाण मारीन.
धर्मवती अवतार रघुसाई, मारे में याद की नहीं, कामावरी सुग्रीवा प्यारा, कर नाथ मोही मारा. आहा, हे प्रभू रामचंद्र, तुम्ही नीती धर्म जाणत असून सुद्धा तरी तुम्ही मला विनाकारण मारले. असा मी कोणता अपराध केला आहे की सुग्रीव तुमचा प्यारा, वाली तुमचा वैरी काय? शाबास रे राम, शाबास.
भगिनी सुत चारी, अनुज धनु भगिनी सुत चारी, सुत शन्या सुत शरे समविचारी. मूढ पायी अतिशय अभिमाना, नारी केशी कवन करवता. अरे हे आत्मा वालिवा, धाकट्या भावाची स्त्री आपल्या बहिणीप्रमाणे असून तू तिला कुबुद्धीने पाहिलेस, तर अशा मूर्खास मारण्यास बिलकुल पातक लागत नाही.
धर्मवती अवतार रघुसाई, मारे में याद की नहीं, मावरी सुग्रीवा प्यारा, जो जन्म मुनी पतन कुशाई. जो जन्म मुनी पतन कुशाई, आता कहा राम नाही. दास बलराम शंकर काशी, दोषी सब गते सब विनाशी. ओह, हे प्रभू रामचंद्र, माझ्यासारखा भाग्यवान पुरुष या त्रिलोकात सुद्धा नसो. काशीचे शिवशंकर भगवान सुद्धा ही आपली आराधना करतात. हे प्रभू रामचंद्र, मी धन्य आहे.
सुनत राम अति कोमल वाणी, स्वामी के शिर पूछे विजयी प्राणी. हे वालिवा, तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी तुला पुन्हा जीवदान देतो, तरी तू सीतेविषयी काही मदत कर.